आणि आता तुम्ही आम्हाला खानाची भीती दाखवताय, आता तुम्ही आम्हाला सांगताय की बघा ठाकरे बंधू आले तर खान आहे. तुम्ही आम्हाला शिकवणार. ज्या वेळेला मशिदीवर अनधिकृत भोंगे लागत होते त्याच्या विरुद्ध आंदोलन करणारा एकमेव पक्ष होता maharashtra नवनिर्माण सेना. त्यावेळेला भारतीय जनता पक्षाचे सगळे सो कॉल्ड हिंदुत्ववादी नेते शेपट्या घालून घरात बसलेले आणि शिंदे तर अस्तित्वातच नव्हते. त्यावेळेला आमच्या या सगळ्या maharashtra सैनिकांवर 16,000 maharashtra सैनिकांवर केसेस पडलेले आहेत. तुम्ही आम्हाला हिंदुत्व शिकवणार? तुम्ही आम्हाला सांगा हिंदुत्व काय आहे ते? या सगळ्या दुटप्पी भूमिका फक्त इलेक्शनच्या वेळेला लोक घेतात. त्यांचा खरा अजेंडा परवा मंगल प्रभात लोढांनी दाखवून दिला. काय तर म्हणे प्रत्येक वॉर्डात कबूतर खाने करणार आणि काय त्याच्यावर बसून उठणार कबूतरांवर? कशासाठी करणार कबूतर खाने? म्हणजे काय लॉजिक आहे का त्याला? बरं, तो कबूतर असा प्राणी आहे की तो काही खातो, म्हणजे जे आपलं आपण टाकलेलं अन्न असतं ते खाण्यासाठी म्हणून ही निसर्गाने तयार केलेली आहे. त्याला काय खायला घालतात तर शेवडी, पापडी आणि गाठिया. हे काय कबुतराचं खाणं आहे का? आणि त्याच्यासाठी आंदोलन. आणि अशा निर्बुद्ध लोकांना पाठिंबा कोण देतो? तर यांचा मंगल प्रभात लोढा. तो कोण? गुजराती मंगल प्रभात लोढा मुंबईचा पालकमंत्री, आणि तुम्ही आम्हाला जाऊ देताय. मुंबईचा महापौर हा मराठीच होणार, दुसरा तिसरा कोणी नाही. अत्यंत जबाबदारीने सन्माननीय राजसाहेबांचा मुंबई शहर अध्यक्ष म्हणून सांगतोय, मुंबईचा महापौर हा मराठीच होणार. पण मग माझा भारतीय जनता पक्षाला प्रश्न आहे, तुम्ही गॅरंटी देता का उद्या जर चुकून येणार नाहीच पण आलात निवडून तर गुजराती महापौर किंवा भैया महापौर करणार नाही याची गॅरंटी भारतीय जनता पक्ष देणार का? यांचे निवडून आलेल्यापैकी 75% नगरसेवक हे परप्रांतीय होते, यांच्याकडे गॅरंटी कोण देणार? यांची गॅरंटी कोण देणार? त्यामुळे मला असं वाटतं की हा आपला जो maharashtra नवनिर्माण सेनेचा विचार आहे, हा आपला जो सन्मान्य राजसाहेबांचा विचार आहे, हा लोकांना पटणारा विचार आहे. जे जे राजसाहेब बोलले, मला कोणाला मगाशी सांगत होतं, जे जे राजसाहेब बोलले ते कालांतराने खरं झालं.
ऑपरेशन सिंदूरच्या वेळेला बोलले, मोदींनी शेपटी घातली. त्याच्यानंतर आपल्याला आठवत असेल तर 5 जुलैला सन्माननीय राजसाहेबांनी सांगितलं की आपण मराठी म्हणून एकत्र आलो, त्याच्यापुढे जातीपातीचं राजकारण होईल, जातीपातीचं राजकारण व्हायला सुरुवात झाली. आता ओबीसी मराठाची भांडणं लावण्याचा प्रकार करायला सुरुवात झाली. सन्माननीय राजसाहेबांसारखा द्रष्टा नेता आपल्याकडे आहे याचा आपल्याला सार्थ अभिमान असला पाहिजे. आणि आपला नेता आपल्याला आधी सांगतो की भविष्यात काय होणार आहे, असा नेता दुसऱ्या कुठल्याही राजकीय पक्षाकडे नाहीये, तो फक्त maharashtra नवनिर्माण सेनेकडे. आणि म्हणून मला सांगा की विवेकनी सांगितलं की 10,000 मतं मिळाली. अरे ज्याच्याकडे नुसत्या एका बैठकीला 300 कार्यकर्ते सहज जमतात, त्यांना एवढी कमी मतं पडूच कशी शकतात? याचा अर्थ निवडणूक आयोगाने कुठेतरी शेण खाल्लेला आहे आणि जे त्यांनी शेण खाल्लं होतं त्याचा वास आता सगळीकडे यायला लागलाय, त्याचा वास निवडणूक आयोगाच्या तोंडाला यायला लागलेला आहे. म्हणून यावेळी आपल्याला गाफील राहायचं नाहीये, यावेळेला आपल्याला संपूर्ण तयारीने उतरायचंय. साम दाम दंड भेद सगळं वापरायचंय आणि ते सगळं वापरणार. यासाठी तुम्ही सगळेजण मेहनत कराल आणि सन्माननीय राजसाहेबांना पहिला नगरसेवक या गोरेगाव विधानसभेमधून द्याल अशा प्रकारची आशा आणि अपेक्षा व्यक्त करतो. पुढील कामासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra.